सिनेविश्वातील अभिनयाचे बादशाह महाराष्ट्र भूषण Ashok Saraf यांना मंगळवारी म्हणजेच 27 मेला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. संपूर्ण कलाविश्वासाठी आणि महाराष्ट्रासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व स्तरावरून पद्मश्री Ashok Saraf यांचं कौतुक होतंय. त्यांच्या पायलट भाचीने देखील विमानात आपल्या Ashok Saraf यांचे स्वागत केले. अभिनेत्री Nivedita Saraf म्हणजेच पद्मश्री Ashok Saraf यांच्या पत्नी Nivedita Saraf यांनी देखील सोशल मीडियावर अशोक सराफांसाठी एक खास पोस्ट शेअर केली आहे. पुरस्कार सोहळ्याच्या दिवशी काढलेला हा फोटो शेअर करत निवेदिता यांनी लिहिलं आहे की हा क्षण शब्दात मांडता येणार नाही असा आहे. तुझा प्रत्येक प्रवास, प्रत्येक टप्पा साक्षी आहे तुझ्या मेहनतीचा आणि तुझ्या समर्पणाचा. माझ्या आयुष्यातील हिरो, आता देशाचाही अभिमान. माझा अभिमान अनंतपटीने वाढलाय. खूप खूप अभिनंदन. अभिनेत्री Nivedita Saraf आणि Ashok Saraf यांनी आजवर मराठी सिनेसृष्टीला एकाहून एक ब्लॉकबस्टर चित्रपट दिलेत. या जोडीने गेली अनेक दशकं प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. Ashok Saraf आता देशाचा अभिमान आहेत असं लिहित त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. त्यांच्या या पोस्टवर कलाकारांनी तसंच चाहत्यांनी कमेंट करत आनंद व्यक्त केलाय. बनवा बनवी, धूमधडाका, बाळाचे बाप ब्रह्मचारी ते फेकाफेकी अशा बऱ्याच चित्रपटात आपल्याला हे एकत्र दिसले होते. तुम्हाला या दोघांचा कोणता चित्रपट आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.